बिहारमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दौऱ्यादरम्यान अदानी समूहाबरोबर एक मोठा करार झाला आहे. अदानी समूहाला एक हजार पन्नास एकर जमीन तेहतीस वर्षाच्या भाडे करारावर देण्यात आली आहे आणि तेही एक रुपया भाड्याने. जमीन अदानींना का दिली गेली, यामागचं गणित काय? चला आपण पाहूया की यामध्ये अदानींचा फायदा आहे का बिहारचा फायदा आहे आणि नरेंद्र मोदींचे मित्र अदानींच्या बरोबरचा नवा करार हा नक्की भाजपसाठी फायद्याचा पडतोय, म्हणजे बिहारमध्ये त्यांचा विजय होऊन तो भाजपसाठी फायद्याचा पडतोय की अदानींना जमीन एक रुपया भाड्याने अशीच मिळणार आहे. सोमवारी पंतप्रधान नरेंद्र मोदी बिहारच्या पूर्णिया जिल्ह्यात आले होते. त्यांनी तब्बल छत्तीस हजार कोटी रुपयांच्या विकास योजनांचं भूमिपूजन केलं. यात भागलपूर जिल्ह्यातील पिरपैंती येथे आठशे मेगावॅट क्षमतेच्या तीन थर्मल पॉवर प्रकल्पांचा शिलान्यास झाला. अधिकाऱ्यांच्या मते ही गुंतवणूक बिहारच्या इतिहासातील खाजगी क्षेत्रातील सर्वात मोठी गुंतवणूक आहे. पंचवीस हजार कोटी रुपयांची ही गुंतवणूक असणार आहे. सुरुवातीला हे ऐकायला मोठं सकारात्मक वाटतं, पण विरोधी पक्ष असणाऱ्या काँग्रेसने मागलेले मांडलेले आकडे हे वेगळंच काहीतरी सांगतायत. काँग्रेसच्या मीडिया विभाग प्रमुख पवन खेडा यांनी थेट आरोप केला आहे की बिहारमधील दहा लाख झाडं आणि दहाशे पन्नास एकर जमीन अदानी समूहाला दिली गेली. कराराची मुदत आहे तेहतीस वर्ष आणि भाडं फक्त आहे एक रुपया वर्षाला. खेडा म्हणाले, बिहारची जमीन, बिहारचे पैसे, बिहारचा कोळसा आणि शेवटी बिहारचीच वीज बिहारी लोकांना महागात विकली जाणार आहे. ही लूट नाही तर ही डबल लूट आहे. या प्रकल्पातून मिळणारी वीज बिहार सरकारला सहा रुपये पासष्ट पैसे रु प्रति युनिट या रेटनी मिळणार आहे. जर आपण इतर राज्यांशी तुलना केली तर इतर राज्य अदानींकडून विक विकत घेतात सरासरी तीन रुपये पाच पैसे प्रति युनिट या दराने. म्हणजे बिहारी लोकांना किंवा बिहार सरकारला दुप्पट दर भरावा लागणार आहे. म्हणजे बिहारची जमीन अदानींना मोफत मिळणार आहे आणि बिहारच्या जनतेला वीज दुप्पट दराने. चला आता आकड्यांनी हे बघूया. बिहारमध्ये दरवर्षी पाच हजार दशलक्ष युनिट वीज बिल लागतं. प्रत्येक युनिटवर तीन पॉईंट पंचवीस पैसे जादा दर भरावा लागणार. आता म्हणजे हा त्यांचा तोटाच आहे. दरवर्षी जवळपास सोळा हजार दोनशे पन्नास कोटी रुपयांचा अतिरिक्त भार बिहारमधील सरकारवरती आणि त्याच पद्धतीनं बिहारमधील लोकांवरती पडणार आहे. आणि जमीन जमीन जी मिळाली अदानी ग्रुपला ती दहाशे पन्नास एकर म्हणजे तब्बल एकतीस हजार पाचशे कोटी रुपयांची किंमत असणारी जमीन फक्त एक रुपया भाड्याने दिली गेली आहे. म्हणजे बिहार सरकारला किंवा बिहार जनतेला नुकसान आहेच, पण अदानींचा हा डबल फायदा दिसून येतो. काँग्रेसने एक भयंकर आणि गंभीर मुद्दा मांडला आहे.
ते म्हणाले, जेव्हा भाजपला निवडणुकीत पराभव दिसतो तेव्हा ते आधीच अदानींना मोठ्या प्रकल्पांची सौगात देतात. महाराष्ट्रात निवडणुकीआधी धारावीचा प्रकल्प अदानींना मिळाला. झारखंड आणि छत्तीसगडमध्ये निवडणुकीपूर्वी असेच करार झालेले आणि आता बिहारमध्येही निवडणुकीआधी असाच मोठा प्रकल्प अदानींकडे गेलाय. हा निव्वळ योगायोग आहे की मोदी अदानी मैत्रीचं राजकारण? मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय? कमेंट करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. काँग्रेस प्रवक्ते पवन खेडांनी आणखीन एक दावा केलाय. मोदींच्या दौऱ्यावेळी स्थानिक ग्रामस्थांना नजरकैदेत ठेवलं गेलं, कारण त्या या जमिनी सौगातीला विरोध करत होते. म्हणजे केवळ करार गुपचूप नाही, तर विरोधकांचं तोंडही बंद करून झालं आहे. आज देशभरात एकच प्रश्न विचारला जातोय. रेल्वे, विमानतळ, कोळसा खाणी, बंदरे, वीज प्रकल्प, प्रत्येक मोठा प्रोजेक्ट एक अदानी समूहाला दिला जातो किंवा मोदी यांच्या समर्थनार्थ असणाऱ्या एखाद्या कंपनीला दिला जातो. बिरा बिहारच्या करारातही तसंच झालंय. एकतीस हजार पाचशे कोटी रुपयांची जमीन ही गिफ्ट दिली गेली आहे आणि त्याचबरोबर सोळा हजार दोनशे पन्नास कोटीचा अतिरिक्त नफा हा अदानी ग्रुपला जाणार आहे. हा विकास नाही, तर ही थेट लूट आहे. मोदी सरकार सांगत असतं हा विकास आहे, पण काँग्रेसवाले म्हणजे विरोधी पक्षातील नेते बोलतायत ही लूट के बाद का डबल लूट है. बिहारची जमीन, बिहारचा कोळसा, बिहारची वीज आणि नफा जातोय एका अब्जाधीशाकडे. तोटा मात्र गळ्यात पडतोय गरीब बिहारी जनतेच्या. मग खरंच प्रश्न विचारायला हवा, हा विकास आहे की ही लूट आहे? मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? हा प्रकल्प बिहारसाठी वरदान आहे का की अदानींसाठी सोन्याची खाण? कमेंटमध्ये तुमचं मत कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.